नमस्कार, मी अ, मंडणगड तालुका मराठा समाजाचा अध्यक्ष या नात्याने आज अ, सांगू इच्छितो की अनेक वर्ष या इमारतीमध्ये कोणताही कार्यक्रम होत नव्हतं, परंतु यावर्षी आम्ही एक निश्चय अ, के- बांधला की अ, समाजाच्या लोकांची अ, आणि अन्य.
जय महाराष्ट्र. मला एक अभिमान वाटतो की आमच्या या मराठा समाजाने माझ्या मुलासाठी विनामूल्य हा हॉल उपलब्ध करून चांगल्या पद्धतीने मला योगदान करून दिलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे समाजाचा. आणि असेच सगळे लग्न ह्या टोली गावामध्ये या मराठा भवनमध्ये लागावी अशी माझी इच्छा आहे. आणि आपल्या या समाजाला मी एकच सांगू इच्छितो की आपण पारंपरिक जे आपल्या गावामध्ये लग्न करतो ते हॉलमध्ये येऊन चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा एवढी मी विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव अनंत वामन शिंदे, मुक्काम टाकेडे. आज मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो बंधूनो, आपल्या समाजाच्या जो शिवस्मारक हॉल आहे त्या हॉलच्या जडणघडणीसाठी आपल्या संघटनेचे अध्यक्ष, मराठा समाजाचे अध्यक्ष किशोरराव दळवी साहेब यांनी अतोनात मेहनत घेऊन या हॉलची रंगरंगोटी करून प्रथम आमचे कार्यकर्ते, झाडेचे कार्यकर्ते, दुर्गगावचे सुपुत्र श्रीधर कदम यांनी हिंमत दाखवून स्वतःच्या मुलाचं लग्न या ठिकाणी आरंभलेलं आहे. आणि निश्चितपणे हे हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. काही किरकोळ इकडे तिकडे उणीवा असू शकतात, परंतु त्या पूर्णत्वास नेण्याचं काम आमचे अध्यक्ष, आमचा समाज निश्चितपणे करेल. बंधूनो, आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं त्यांचं निश्चितपणे मी अभिनंदन करतो. किशोर दळवी साहेबांनी यासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आज पंधरा दिवस ते अगदी बाहेरचं ग्राउंड करण्यापासून, सगळ्या परीनं बोरिंगचं काम करण्यापासून, बोरिंग अद्ययावत करण्यापासून सगळ्या गोष्टी त्यांनी परिपूर्ण केलेल्या आहेत. आणि मी समाजाला आवाहन करेन की आपण इतरत्र हॉल भाड्याने घेऊन अवास्तव रक्कम देण्यापेक्षा वाजवी रकमेमध्ये आपण आपल्या हॉलमध्ये आपण जर आपल्या हॉलमध्ये येऊन जर आपण कार्यक्रम केले तर निश्चितपणे आपल्या समाजाचा उत्कर्ष व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्याचप्रमाणे ही जी मंडळी पुढं आपण होऊन या हॉलचा उत्कर्ष साधण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपण मदत केली पाहिजे. सगळी सोंग करता येतात पण आर्थिक सोंग करता येत नाही, याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना असेल तर निश्चितपणे या हॉलला कायापालट करायला फार वेळ लागणार नाही. अध्यक्षांचं मनोदय फार मोठं आहे. इथं क्रिकेटचं ग्राउंड व्हावं, इथं कबड्डीचं ग्राउंड व्हावं, इथं सगळ्या पद्धतीच्या सगळ्या सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी ते प्रयत्नशील आहेत. परंतु समाजाच्या माध्यमातून आपण खारीचा वाटा दिला तर ह्या गोष्टीला फार काळ लागणार नाही. समाजानं हे सगळं करावं आणि आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा विकास होण्यामध्ये या आपल्या स्मारकाचा विकास व्हावा, शिवस्मारकाचा विकास व्हावा अशी असे प्रयत्न तुम्ही आम्ही करावेत इतकंच सांगेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.